निषाद राजाचा पुत्र सुकर्ण हातात कामटा धरून उभा होता. प्रणाम युवराज, क्षमा असावी. आपण या वराहाशी युद्ध करीत आहात हे मला उमजले नाही. आपण या झुडपाआड होतात. तो वराह मला दिसला आणि माझेच सावज आहे म्हणून मी त्याच्यावर संधान केले. मी अपराधी आहे युवराज, क्षमा असावी. निषद देश आणि पुष्करचा विदिशा देश यांच्या सीमेवर निषादराज मेघदत्ताचे राज्य होते. सुकर्ण पुष्करच्याच वयाचा होता. काळा कुळकुळीत पण सुदृढ. मेघदत्त आणि सुकर्ण नावाजलेले शिकारी आणि योद्धे होते. प्रत्येक युद्धात त्यांनी निषदाची बाजू घेतलेली होती. त्यामुळे नैषध राज्यसभेत मेघदत्ताला उच्चासन मिळत असे. तो पूर्णपणाने स्वतंत्र होता, पण निषद राजाला तो उचित सन्मान देत असे. तीच परंपरा सुकर्णाने चालवली होती. धनुर्विद्येत सुकर्ण पुष्करच्या वरचढ होता. निमिषावधीत सात शर सोडून मत्त वराहाला यमसदनी पाठवणे हा काही पोरखेळ नव्हता. सुकर्णाने तो वराह लीलेने उचलला आणि खांद्यावर घेतला. कुमार, मी आपली शिकार आपल्या रथात ठेवतो. नाही युवराज, हा वराह तुमचे सावज आहे. खरे तर मी आपल्या अरण्यात येऊन शिकार करणे अयोग्यच होते. क्षमा असावी. कुमार, असे बोलून मला कष्टी करू नका. निषाद देश आपल्या सेवेला कायम असेल. प्रणाम. एवढे ओझे घेऊन सुकर्ण वेगाने निघून गेला. क्षुब्ध अंतकरणाने पुष्कर रथात बसला आणि आपल्या प्रासादात परतला. त्याची आवडती राणी देवयानी द्यूताचा पट मांडून बसली होती. कुमारला पाहून ती लगबगीने उठली. आपले उत्तरीय सावरत तिने प्रणाम केला. नाथ, आपण श्रमलेले आहात, विश्राम करावा. देवयानीने पुष्करला मंचकावर बसवले. त्याच्या हातात वारुणीचा सुवर्णचषक देऊन ती शेजारी बसली. देवयानी रूपसुंदर होती. पुष्कर तिच्याकडे पाहत होता. नकळत त्याच्या मनात दमयंतीचा विचार आला. दमयंतीच्या सौंदर्यापुढे देवयानी सामान्यच वाटायला लागली. कष्टाने दमयंतीचा विचार मनातून काढून टाकून त्याने देवयानीचे चुंबन घेतले आणि वारुणीचा घोट घेतला. एक चषक वारुणी घेतल्यावर पुष्करला तरतरी आली. द्यूताचे फासे त्याला खुणवायला लागले. प्रिये, चल आपण द्यूत खेळूयात. नाथ, आपण द्यूतात इतके कुशल आहात की मी कधी जिंकणारच नाही. पटाच्या दोन्ही बाजूला देवयानी आणि पुष्कर बसले. अल्पावधीत पुष्करचे मन खेळातून उडाले. संध्याकाळ झाली. देवयानी चोरपावलांनी निघून गेली. पुष्कर हातातल्या फाशांशी उदासपणाने खेळत राहिला. अचानक आपल्यासमोर कुणीतरी उभे आहे असे पुष्करला जाणवले. शुभ्र वेशात एक ब्राह्मण त्याच्यासमोर उभा होता.